सरकार मोठा धडाक्यात नदी जोड प्रकल्पाची घोषणा करत आहे. विदर्भामध्ये जलक्रांती घडवली जाईल, शेतीला पाणी मिळेल, दुष्काळ संपेल असा मोठा गजर केला जात आहे. ही सरकार वाहवा देखील होत आहे. मी त्याला विरोध करत नाही, कारण वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प हा खरोखरच दूरदृष्टी असलेला उपक्रम आहे, पण त्यात एक मोठी विसंगती आहे, एक मोठा अन्याय आहे. या प्रकल्पातून माझ्या लोकसभा मतदारसंघातील वाशीम जिल्ह्याच्या संपूर्णपणे डावलण्यात आलं आहे. या आकांक्षी जिल्हा आहे, मागास आहे, दुष्काळग्रस्त आहे. इथल्या शेतकऱ्याचे मुख्य उत्पन्न शेतीवर अवलंबून आहे आणि तरी या भागाला या प्रकल्पातून वगळण्यात आले आहे. हे अन्यायकारक नाही का? सरकार म्हणते हा प्रकल्प विदर्भाच्या भविष्याच्या दृष्टीने क्रांतिकारी असेल. मग माझा एकच प्रश्न आहे की वाशीम जिल्ह्याच्या भविष्याला स्थान नाही का? इथल्या महिलांना, इथल्या शेतकऱ्यांना फक्त दुष्काळ सहन करत बसायचं का? उन्हाळ्यात इथल्या महिलांना मैलोनी मैल पाण्यासाठी फिरत राहायचं? आमच्या शेतीतील पाणी मिळू नये का? आम्ही मागास आहोत म्हणून सरकारने आम्हाला जलसंपत्तीपासून दूर ठेवायचं आहे का? की नदी जोड प्रकल्प म्हणजे केवळ नकाशावर रेषा ओढणे नव्हे, तर लाखो लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे.
धन्यवाद, धन्यवाद जी, धन्यवाद.
वाशीम जिल्ह्याला या प्रकल्पातून का वगळण्यात आलं याचं उत्तर सरकारने द्यायला हवं. आम्ही विकास मागतोय, आम्ही पाणी मागतोय. देश.